हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली साबुदाणा वडे करण्याची रेसिपी. आता तुम्ही म्हणाल साबुदाणा वडे तर करणाऱ्या सोपे आहेत, पण मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे ना. आपल्याला पोटॅटो बॉईल करण्याची गरज आहे ना काय, एकदम झटपट असे होतात. तर रात्री जेव्हा आपण साबुदाणा भिजत घालतो तर थोडं पाणी वर राहू द्यायचं जेव्हा आपण वडे बनवतो. आणि आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. मी काय केलं की पोटॅटो बॉईल न करता त्याला फक्त किसून घेतला आहे. त्याला खिसून जा किसून घेतला आणि त्याला पाण्याने छान धुवून घेतला. त्यानंतर जो आपला भिजलेला साबुदाणा होता त्यामध्ये घातला. बघा मी एक वाटी साबुदाणा घेतलेला होता, भिजल्यानंतर तो जास्त होतो आणि त्यासाठी एक पोटॅटो मोठ्या साईजचा पोटॅटो मी घेतला आणि त्याला खिसून घेतला. त्यामध्ये चवीनुसार म्हणजे तिखट तिखट मीठ आणि थोडं जिरं टाकलं. यामध्ये तुम्ही मिरची ची पेस्ट करूनसुद्धा टाकू शकतात. मिरची आणि जिऱ्याला पेस्ट करायची मिक्सरमध्ये आणि ती घालायची, तसेसुद्धा वडे खूप छान लागतात. मी आज तिखटाचा वापर करते आणि आपल्याला यामध्ये एक थेंबही पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालता आपल्याला फक्त प्रेस करायचं आहे छान. जेव्हा आपण सर्व जिन्नस त्यामध्ये घालतो तेव्हा आपल्याला प्रेस करून छान त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा पाणी न घालता आपला छान असा गोळा तयार होतो आणि बघायचं की आपण असं हे बघा असा गोळा तयार होतो का असा बघायचं. तर आपला छान गोळा तयार होतो. यामध्ये ना पाणी घालायची गरज आहे ना आपल्याला पोटॅटो बॉईल करायची, कुकर लावायची, असं काहीही तुम्हाला करायची गरज नाही. त्यामुळे हे हे जे साबुदाणा वडे आहेत ना एकदम झटपट तयार होतात. तर बघा मग मी काय केलं की वडे असे बनवून घेतले आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवलं. तर बि बिना पाणी न घालता बघा आपले किती छान असे वडे तयार होत आहेत आणि कुरकुरीत हे वडे होतात. त्यानंतर आपले सगळे वडे तयार झालेले आहेत. बघा किती वडे होतात एका वाटीच्या, एक वाटी साबुदाण्यामध्ये खूप वडे होतात, कारण त्यामध्ये बटाटासुद्धा पडतो. आणि कडकडीत तेल गरम केल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण काय होतं की जेव्हा आपण तेल गॅसची फ्लेम जर हाय ठेवली, तेल खूप कडकडीत गरम असतं, मग त्यामुळे काय होतं की वरचा भाग होतो आणि मध्ये साबुदाणा वडा पूर्णपणे कच्चा राहतो. त्यामुळे काय करायचं की जेव्हाही आपलं तेल गरम झाल्यानंतर ना लो फ्लेमवरतीच हे वडे छान तळून घ्यायचे, जेणेकरून ते मधूनसुद्धा खूप छान होतील आणि कचवट अशी लागणार नाही. आणि पोटॅटोसुद्धा खूप छान होतो यामध्ये, असा नाही की कचवट लागतो, खूप छान होतो. आणि हे वडे झटपट बनणार आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला नक्की ही रेसिपी खूप सोपी आणि इझी वाटेल आणि चविष्ट तर खूप चविष्ट लागतात, खूप चवदार असे हे वडे लागतात. तर बघा आपले वडे तळून झालेले आहेत, असे ब्राउनिश कलर येईल तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि त्या त्यानंतर मग मी एका जाळीच्या भांड्यामध्ये काढते आणि तुम्हाला मी वरचे वरचा आवाजसुद्धा ऐकवते की किती क्रिस्पी हे आपले वडे झालेले आहेत. व वरतून असे क्रिस्पी आणि म मधून असे मऊसूत असे वडे होतात. दुसरी बॅचसुद्धा मी टाकून घेतली. तर आवाज बघा.
आणि आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल, मधून मधून एकदम मऊसूत आणि बाहेरून अगदी क्रिस्पी आपले साबुदाणा वडे झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. काळजी घ्या स्वतःची आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा.